मंगरुळपीर येथे संत श्री बिरबलनाथ महाराज यात्रा निमित्त सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी महाप्रसाद. मंगरुळपीर येथे तीन महिने आधी जाहीर करून जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत संजीवन समाधी घेणारे संत श्री बिरबलनाथ महाराज यांचा शहाण्णव यात्रा महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. महिला व पुरुष अशा दोन लाईन बारीतून महाप्रसाद वाटप केले जाईल, अशी माहिती रामकुमार रघुवंशी, जमादार, ट्रस्टी, श्री बिरबलनाथ महाराज संस्थान मंगरुळपीर यांनी दिली.
श्री बिरबलनाथ महाराज संस्थान मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या संस्थांचा मी ट्रस्टी असून माझे नाव रामकुमार लालसिंह रघुवंशी आहे. माझे वडील हयात असताना दिनांक चार दोन एकोणीसशे अठ्ठावीसला तत्कालीन जिल्हाधिकारी श्री आर एन बॅनर्जी साहेब अकोला व लाखो भक्त लोकांसमोर श्री बिरबलनाथ महाराज यांनी जिवंत समाधी घेतली. तो दिवसाचा महोत्सव म्हणून दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीसला मोठ्या हर्षोल्लासात भक्तांच्या उपस्थितीत होम हवन व पूजा वगैरे करून तो दिवस मानावायचा आहे. यावर्षी त्यांचा यात्रा महोत्सव दिनांक पंधरा दोन पंचवीस ते दिनांक पंचवीस दोन पंचवीस पर्यंत साजरा होणार असून त्यामध्ये महाप्रसाद, मिरवणूक, महापूजा, अभिषेक, भजन स्पर्धा, भजन मंडळांचे कार्यक्रम, कीर्तनांचे कार्यक्रम इत्यादींचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये अपंग वृद्धांना कपडे वाटप, ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम सुद्धा संस्थांकडून होणार आहे. श्री बिरबलनाथ महाराजांची ही शहाण्णवी यात्रा असून यात्रा पटांगणावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर मोठे मनोरंजनाचे कार्यक्रम धार्मिक व नागरिकांसाठी संस्थांतर्फे विनंती करून बोलावण्यात येतात. यावर्षी सुद्धा भोईराज अपार्टमेंट्स यांच्याकडून सोलापूर येथून मोठे झुले वगैरे मनोरंजनाचे आयटम यात्रोत्सवात येणार आहेत.